तर नमस्कार पब्लिक, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, हा बोललो होता आपल्याला एक स्पेशल व्यक्तीने गिफ्ट दिले. तर ते स्पेशल व्यक्ती म्हणजे त्याच्या आईने गिफ्ट दिले त्याला. तर आपल्याला होती सुट्टी आज 15 ऑगस्टमुळे. आपण आलो होतो मॉलला. मॉलला इथे आपली चेकिंग वगैरे झाली लगेच. आता इथे येऊन बघतो तर असं वाटलं सगळ्या कल्याणच उठून मॉलमध्ये आले काय, नुसती गर्दीच गर्दी, जिकडे बघू तिकडे गर्दीच, फुल गर्दी होती आज तर. आपण मॉलला आलो होतो आज खास म्हणजे आपल्याला पिझ्झा खायचं मन झालं होतं, तर बोललो चला जाऊ पिझ्झा हटला. इथं आलो होतो पण इथं पण गर्दीच होती. तर मी या भाईला बोललो जा भाई तू ऑर्डर दे, मी आपल्याला जागा पकडून ठेवतो, ना ती जागा पण भेटायची नाही आपल्याला आज. त्याने ऑर्डर वगैरे दिली होती, टोकन वगैरे घेऊन आलता. आपले 10-15 मिनिटात ऑर्डर पण आली होती, आपण जे ऑर्डर केलं होतं ते. तर इकडून भाई बोलतो थांब थांब खाऊ नको लगेच, मला स्नॅप काढायचं, स्नॅप काढू दे आधी मला, नंतर का. अरे बोललो काय पानसटगिरी तुझी पण. त्याला पण बोललो घे पटकन स्नॅप काढून, काय करायचं तुला काढ. बोललो मला पण घे तुझ्या स्नॅपमध्ये आता.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
इथं क्वालिटी भेटते पण क्वांटिटी भेटत नाही. इथं आमचं 5 मिनिटात फिनिश झालं होतं सगळं. आता आपण इथे ज्या कामासाठी आलो होतो मेन ते काम तर आपलं झालं होतं. आता आपण चाललो होतो घरी. तिथं आपल्याला क्वांटिटी नव्हती भेटली, तिथं बोललो आता इथं क्वांटिटी भेटेल आपल्याला. इथं मंचुरियन वगैरे घेतलं आता लगेच त्यांनी. आता सगळं झालं होतं, आलो होतं एरियामध्ये. इथे येऊन बघते तर काय वरती पोरं कॅरम वगैरे खेळत होते. त्यांना पण बोललो थांबा मी आलो आता घरी जाऊन लगेच 5 मिनिटात. आता रात्रीची कंप्लीट 12 वाजले होते आणि सगळे पोरं पण जमले होते इथे एरियामध्ये, कारण की इथं 12 वाजताच पहिली दहीहंडी फोडायचा कार्यक्रम असतो. तिथं आपण जाऊन आपली प्रेंड इथं लावली. तर ही पूर्ण आपण सिनेमॅटिक रील शूट केली आहे. तर मी एक आयडी देतोय, त्या आयडीला जाऊन फॉलो करून घ्या, तुम्हाला ही पूर्ण रील्स बघायला भेटेल. जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपले व्हिडिओ लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पब्लिक तुम्ही व्हिडिओ तर बघते पण चॅनल सबस्क्राईब नाही करत, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओ, बाय.